चला, आलेत का सर्वजण? सर्वजण आले असतील तर पटकन पहिले या व्हिडिओला एक लाईक करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात रोज आपल्याला काही ना काही काही ना काही अपडेट पाहायला मिळत आहेत. रोज काहीतरी नवीन निर्णय घेतला जात आहे, रोज काहीतरी बदल होत आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये रोज हेच चालू आहे. कुठे काही बदल होईल किंवा कुठे काही निर्णय होईल, काही ना काही चालूच आहे. आणि आपलं एकमेव चॅनल आहे बरं, तुम्हाला सर्व माहिती बरोबर टाईमवरती देत असतं. जी पण अपडेट आली ती तुमच्यापर्यंत मी लगेच पोहोचवतो व्हिडिओच्या माध्यमातून. त्यामुळे तुम्ही एवढं जण आपले व्हिडिओ बघता, त्यामुळे तुमचं मनापासून धन्यवाद. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा बरं, पटापट लाईक करा. चॅनलवरती नवीन असल्यास आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करा. चला आता आज आपण या व्हिडिओमध्ये काय माहिती बघणार आहोत हे बघा. तर योजनेचे पंधराशे रुपये हातातून गमावून बसाल ही चूक अजिबात करू नका. आता तुम्हाला योजनेचे जे पंधराशे रुपये दरमहा भेटत आहेत लाडकी बहीणचे, काही जणांना तर एक रुपया पण भेटला नाही हो, अजून एक रुपया पण भेटलेला नाही. त्यांना कधी पैसे भेटणार आहेत त्याबद्दल पण आपल्याकडे माहिती आलेली आहे, ती माहिती पण समजून घ्या. तुम्हाला एक रुपया पण भेटला नसेल ना तर व्हिडिओ पूर्ण बघा. हे बघा, पंधराशे रुपये हातातून गमावून बसाल ही काय माहिती आहे, ही काय नवीन भानगड आहे, काय चूक करायची नाही त्याबद्दल सर्व काही आपण जाणून घेणार आहोत. तसेच काही लाडक्या बहिणींनी प्रश्न विचारलेले आहेत, त्या प्रश्नांची पहिले मी उत्तरे देतो, त्यानंतर तुम्हाला अपडेट सांगतो. आणि ज्यांना पैसे भेटले नाहीत ना त्यांच्यासाठी तर मोठी खास अपडेट आहे, ती अपडेट पण तुम्हाला सांगतो. व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा. पहिला प्रश्न विचारण्यात आलेला आहे, एक सुद्धा हप्ता आलेला नाही, एक रुपया पण आलेला नाही, एक हप्ता पण आला नाही, पंधराशे रुपये पण आले नाही, काही जणांना पैसेच आले नाहीत, तर काय प्रॉब्लेम आहे? टेन्शन घेऊ नका, सर्व काही सांगतो मी बसलेला आहे इथे, काही टेन्शन घेऊ नका. सर्व तुमच्यापर्यंत माहिती जी आहे ती करेक्ट माहिती तुमच्यापर्यंत मी पोहोचवणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. बघा, लक्षपूर्वक ऐका. आता जरी तुम्हाला एक रुपया पण भेटला नसेल तर काळजी करू नका. आता येत्या चौदा सप्टेंबरपासनं चौदा सप्टेंबरपासनं पैसे वितरित केले जाणार आहेत आणि सर्वांच्या बँक खात्यात पैसे येणार आहेत. ज्यांना अजूनपर्यंत पैसे भेटले नाहीत त्यांना चौदा सप्टेंबरपासून पैसे यायला आता खात्यात सुरुवात होणार आहे. आलं लक्षात? चला समोरचा प्रश्न आपण बघणार आहोत. माझा फॉर्म भरायचा राहिला आहे, उद्या फॉर्म भरणार आहे, पैसे कधी भेटतील, किती दिवसात? आता यांनी अजूनपर्यंत फॉर्म भरला नाही, का भरला नाही त्यांना त्यांचंच माहीत, कारण काही जणांचे डॉक्युमेंट्स पण टाईमवरती निघाले नव्हते, त्यामुळे प्रॉब्लेम असेल काही ना काही, कारण त्यांना काही हाऊस नाही की लेट फॉर्म भरवा, काही ना काही तुम्हाला अडचण असेल म्हणून तुम्ही आता फॉर्म भरत आहात. ठीक आहे, भरा.
तीस तारीख तुमच्या इथे मुदत वाढवून देण्यात आली आहे. तीस तारीख तीस सप्टेंबरपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. परंतु वेबसाईट आणि ॲपवरती फॉर्म भरणं बंद झालेलं आहे. तुम्ही सरळ अंगणवाडीत जाऊन फॉर्म भरू शकता. अंगणवाडी सेविका तुमचा फॉर्म भरून देतील, काही काळजी करू नका, तिथे जाऊन भरून घ्या. ओके. त्यानंतर समोरचा प्रश्न आहे, मी फॉर्म भरलेला आहे, फॉर्म अप्रूव्हल झाला माझा सत्तावीस ऑगस्टला, पण माझं बँक आधार सीडिंग पण आहे, पण अजूनपर्यंत पैसे आले नाही. ठीक आहे, यांचं अप्रुव्हल फॉर्म झालेला आहे, स्टेटस यांचा अप्रुव्हल दाखवत आहे, आधार सीडिंग झालेला आहे, सर्व काही झालेलं आहे, परंतु पैसे आले नाहीत. चौदा तारीख चौदा तारीखपर्यंत वेट करा. चौदा तारखेला तुमच्या खात्यात पैसे शंभर टक्के येऊन जाणार आहेत. ओके. त्यानंतर किती तारखेला एडिट ऑप्शन येणार आहे? आता बघा, अनेक महिलांचे फॉर्म हे रिजेक्ट करण्यात आले आहेत. तुमचा फॉर्म जरी रिजेक्ट करण्यात आलेला असेल तर तुम्हाला आता एडिटचं बटन अजून तुम्हाला दिसत नसेल तर एडिटच्या बटनवरती काम सुरू आहे. लवकरच ते तिथे एडिटचं ऑप्शन येणार आहे आणि जे पण कारणास्तव तुमचा फॉर्म हा रद्द करण्यात आला आहे, रिजेक्ट करण्यात आला आहे, ते कारण सुधारा आणि परत रिसबमिट तुम्हाला फॉर्म करून द्यायचा आहे. काही दिवसात, दोन तीन दिवसात लगेच तुम्हाला अप्रुव्हल भेटून जाणार आहे. ओके, चला आता आपण महत्त्वाचे ज्या काही अपडेट आहेत त्या अपडेट जाणून घेणार आहोत. हे बघा, तर योजनेचे पंधराशे हातातून गमावून बसाल, ही चूक अजिबात करू नका. हे बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत आता मोठा बदल करण्यात आला आहे. ओके, मोठा बदल करण्यात आला आहे. लाडकी बहीण योजनेत होणारे घोटाळे पाहता सरकारने हे पाऊल उचलले आहे. काय माहिती आहे नीटपणे समजून घ्या. ही माहिती तीच नाही बरं, तुम्ही जी मागच्या वेळी बघितली ही पूर्णच्या पूर्ण नवीन मोठा निर्णय घेण्यात आला आहे, नवीन माहिती आहे, नीटपणे समजून घ्या. पुढे तुम्हाला माहिती भेटणार आहे, ज्यांना पैसे भेटले नाही त्यांच्यासाठी पण माहिती आहे आणि ज्यांना तीन हजार रुपये भेटलेले आहेत ना त्यांच्यासाठी आता जो पुढचा हप्ता असणार आहे तो किती पैसे तुम्हाला भेटणार आहेत तुमच्या खात्यामध्ये आणि कोणत्या तारखेला तुमच्या करेक्ट कोणत्या तारखेला तुमच्या खात्यात पैसे येतील ते मी तुम्हाला सांगतो. डायरेक्टली पूर्ण तुम्हाला माहिती देतो. माझ्याकडे सर्व माहिती आलेली आहे, ती माहिती मी तुम्हाला सांगून देतो इथे व्हिडिओमध्ये. व्हिडिओ तुम्ही फक्त पूर्ण बघा. पुढे बघा, त्यामुळे या नवीन बदलात तुम्ही जर ती चूक केली तर तुम्हाला महागात पडण्याची शक्यता आहे आणि पंधराशे रुपयाच्या निधीला गमवावे लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे नेमकी कोणती चूक तुम्हाला टाळायची आहे हे जाणून घेऊयात. बघा, तुम्हाला कोणती चूक टाळायची आहे. राज्य सरकारने काही दिवसांपूर्वी या योजनेसाठी अर्ज दाखल करण्याची मुदत वाढवली होती. त्यानंतर आता राज्य सरकारने या संदर्भात आणखीन एक मोठा निर्णय घेतला होता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज केवळ अंगणवाडी सेविकाकडून मंजूर केले जातील असा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. महिला बालविकास विभागाकडून या संदर्भातील शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. शासन निर्णय काय आहे त्याबद्दल आपण सर्व काही जाणून घेतलं आहे, तरी पुन्हा आपण काही बघू नये. आता जी महत्त्वाची माहिती आहे ती माहिती इथे आहे. इथे दडपलेली ती माहिती आहे, महत्त्वाची माहिती हे बघा. त्यामुळे जर तुम्ही अर्ज भरताना अकरा पर्यायामधून अंगणवाडी सेविका हा पर्याय क्लिक केला नाहीतर तुम्हाला अडचण येणार आहे. बघा, तिथे अकरा पर्याय असतात. अकरा पर्यायापैकी तुम्हाला तिथे अंगणवाडी सेविका हा पर्याय क्लिक करून मगच फॉर्म भरायचा आहे. नाहीतर मग जरी सामान्य महिला किंवा असं ऑप्शनवरती क्लिक करून जरी फॉर्म भरला तर तुमचा फॉर्म भरला जाणार नाही. लक्षपूर्वक ऐका. आता जिथे पण तुम्ही अंगणवाडी सेविकामध्ये फॉर्म भरायला जाल तर काही अंगणवाडी सेविका ज्या मॅडम असतात त्यांना पण माझं सांगणं आहे की त्यांना पण बाकीच्या महिलांना म्हणजे अंगणवाडी सेविकांना पण हे माहीत नसतं. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, अंगणवाडी सेविका हा पर्याय पहिले क्लिक करायचा आहे, त्यानंतर तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. हे बघा, जरी अकरा पर्यायामधून अंगणवाडी सेविका हा पर्याय क्लिक केला नाही तर तुम्हाला अडचण येणार आहे, कारण इतर पर्याय सध्या बंद करण्यात आले आहेत. त्यामुळे आता अंगणवाडी सेविका यांना अर्ज स्वीकारण्यास प्राधिकृत करण्यात आले आहेत. जर तुम्ही इतर पर्याय निवडला तर तुम्हाला अडचण येणार आहे आणि कदाचित तुम्हाला योजनेचा निधीपासून मुकावे लागण्याची पण शक्यता आहे. आलं लक्षात? त्यामुळे हे अंगणवाडी सेविकांसाठीच महत्त्वाचं आहे. तर अंगणवाडी सेविका हा पर्याय क्लिक करूनच तुम्हाला तिथे फॉर्म भरायचा आहे, तेव्हाच तो फॉर्म भरला जाईल. आता महत्त्वाची माहिती अजून समजून घ्या. आता तुम्हाला जरी तीन हजार रुपये भेटले असतील, तुम्हाला तीन हजार रुपये भेटले असतील तर आता तुमचा तिसरा हप्ता जो आहे, तिसरा हप्ता हा चौदा ते सतरा तारखेदरम्यान वाटप केलं जाणार आहे. चौदा ते सतरा दरम्यान तारखेला सप्टेंबरमध्ये. ओके. आणि ज्यांना एक रुपया पण भेटला नाही, पैसे भेटले नाही, ज्यांना एक रुपया पण भेटला नाही त्यांना जवळपास पंधरा तारीख ही निश्चित करण्यात आलं आहे. पंधरा सप्टेंबरपर्यंत तुमच्या खात्यात पैसे येऊन जाणार आहेत. ज्यांना एक रुपया पण भेटला नाही त्यांना पंधरा तारखेला पैसे भेटणार आहेत, पंधरा सप्टेंबर रोजी. आलं लक्षात? तर ठीक आहे, महत्त्वाची अपडेट होती लाडकी बहीण योजनेसंदर्भात, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे पण छोटे असो किंवा मोठे असो सर्व अपडेट मी तुम्हाला सांगत असतो. तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असला चॅनल सबस्क्राईब करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल देखील करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. लाडकी बहीण योजनेसंदर्भात काही नवीन अपडेट किंवा माहिती असेल तर तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये मी सांगतो. धन्यवाद.